त्यांची काश्मीरला जायची? काय केलं त्यांनी तिथं? किती लोकांना मदत केली? केंद्र सरकारला पॅरलल नवीन समांतर सरकार एकनाथ शिंदे देशामध्ये तयार करतायत का? एकनाथ शिंदेंना देशाचा नेता व्हायचंय का? एकनाथ शिंदेंना मोदींना ओव्हरटेक करायचंय का? केंद्र सरकार मोठं का राज्याचा एखादा उपमुख्यमंत्री मोठा? कोण मोठं आहे? एकनाथ शिंदे साहेब तिथं गेल्यामुळं पहलगाम त्या गावामध्ये किंवा त्या परिसरामध्ये किंवा काश्मीर खोऱ्यामध्ये जी महाराष्ट्रातली पर्यटक होती ती देशासाठी लढायला गेली का फिरायला गेली होती? आज जे राजकीय पक्षाचे नेते तिकडे फिरायला गेले आणि जे आम्ही फार मोठं काही केलं हे दाखवण्याचा अकांड तांडव करतायत, या लोकांनी किती लोकांना मदत केली केंद्र सरकार सोडून? कारण सरकार तिथं कार्यतत्पर आहे, राहावंच लागेल. कारण केंद्र सरकारचं अपयश झाकण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं, केंद्र सरकार अपयशी आहे, केंद्र सरकार अपयशी ठरलेलं सुद्धा आहे आणि असं असताना सुद्धा केंद्र सरकारचं पाप झाटक किंवा झाकण्यासाठी जर जाणीवपूर्वक महाराष्ट्रामधल्या लोकांना भोलतापांना बळी पाडण्यासाठी एकनाथ शिंदे जर तिकडे जात असतील तर त्यांचा प्रामाणिक उद्देश काय आहे होता आहे आणि असावा की मी फार कळवळून येत आहे, मी लोकांचं फार हित पाहतो. आज जर महाराष्ट्राला कुणाची गरज असेल तर एकनाथ शिंदे सारख्या दयावान नेत्याची महाराष्ट्राला गरज आहे. मुंबईचे तीन लोक मारले गेले होते, त्या कुटुंबाला भेटायला जाणं गरजेचं होतं की नव्हतं? जिवंत आहेत त्यांना तर सरकार वाचवणारच आहे. तुम्ही काय करताय तिथं जाऊन? तुम्ही काय केलं तिथं जाऊन? हा प्रश्न तसाच अनुत्तरित आहे. याचं उत्तर कोण देणार आहे? मित्रांनो, याच प्रमुख विषयावर चर्चा करायची म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. संपर्कात राहूया. बऱ्याच जणांना वाटतं एकनाथ शिंदे साहेबांनी तिकडं काश्मीर खोऱ्यात जाऊन लय तीर मारला. थंड हवेच्या ठिकाणी माणूस गेल्यानंतर मदत किती करतो दुसऱ्यांना, आणि मदत केली असेल तर ती तुमच्या दानतच आहे, तुमचं ते कर्तव्यच आहे. परंतु सगळ्यात मोठं कर्तव्य राज्यात वेगळ्या वेगळ्या ज्या संकटाला महाराष्ट्रातली जनता तोंड देते तिथं तुम्ही काळजी करणं आणि देणं अपेक्षित आहे. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून जोडले जा. सबस्क्राईब करायला विसरू नका, बिलकुल करा.
मित्रांनो, ज्या पद्धतीनं जम्मू काश्मीरमध्ये हल्ला झाला, निष्पाप लोकांना मारलं गेलं, राज्यातून प्रत्येक खासदारांनी, प्रत्येक त्या त्या सरकारने आपल्या आपल्या पर्यटकांना वापस आणण्यासाठी प्रयत्न केला. केंद्र सरकारने मान्य केलेलं आहे. केंद्र सरकारची गुप्तचर यंत्रणा, केंद्र सरकार सुरक्षा यंत्रणा आणि सगळ्यात महत्त्वाचं गृह विभाग शंभर टक्के अपयशी ठरलेला आहे. हे अमित शहा साहेबांचं फेल्युअर आहे, हे मोदी साहेबांचं फेल्युअर आहे आणि हे त्यांनी सर्वपक्षीय बैठकीत मान्य केलेलं आहे. कसल्या हिंदू राष्ट्राच्या गप्पा मारता हो तुम्ही? ज्या देशातला हिंदू सुरक्षित ठेवू शकत नाही, ज्या देशातला हिंदू मारला जातोय कुटुंबाच्या समोर, अशी परिस्थिती देशात कधीही नव्हती. ज्या देशाच्या संरक्षणासाठी देशाला सीमेवर किंवा देशांतर्गत भागात सैनिकांची गरज आहे, तिथं तुम्ही तीन तीन चार चार वर्षाचे ते अग्निवीर भरून ठेवले, दोन दोन तीन तीन लाख सैनिकांची पदं रिक्त आहेत. यासाठी जर एकनाथ शिंदे दिल्लीला गेले असते काश्मीरला जाण्यापेक्षा तर फार महत्त्वाचं झालं असतं. मला एकनाथ शिंदे साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही जर मोदी साहेबांना सांगितलं असतं बिहारच्या निवडणुका थोड्या बाजूला ठेवा, बिहारच्या निवडणुकांच्या प्रचारामध्ये मशगूल होऊ नका, मोदीजी देशाचे प्रधानमंत्री काश्मीरमध्ये एवढा हल्ला झाला तिथं गेलेले नाहीत, ते थेट बिहारमध्ये गेले निवडणूक प्रचारामध्ये. मला त्या शिंदे साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही मांडीला मांडी लावून मोदी साहेबांच्या बसता, तुमचा तो अधिकार आहे. आम्हाला सुद्धा अभिमान आहे की राज्यातला नेता केंद्राच्या नेत्यासोबत, प्रधानमंत्र्यासोबत मांडीला मांडी लावून बसतो. मग त्यांना तुम्ही प्रश्न का विचारत नाही की जे भारतीय नागरिक मारले गेले त्यांच्या त्या स्मशानभूमीतल्या राखेला अजून उसंत सुद्धा मिळालेली नाही, राख विझलेली नाही, राख अजून विजायची आहे, तोपर्यंत तुम्ही प्रचाराला लागले. देशाच्या लोकांची, नागरिकांची आणि हिंदूंची काळजी आहे का नाही? का मोदींना फक्त येणाऱ्या बिहार निवडणुकांची काळजी आहे म्हणून हिंदू खतरे में आहे? मोदींना फक्त येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची काळजी आहे म्हणून हिंदू खतरे में आहे का? काय वाटतंय शिंदे साहेब तुम्हाला? तुम्ही त्यांना जाऊन प्रश्न विचारले पाहिजे.
की उत्तर प्रदेशच्या निवडणुका एक दोन वर्षामध्ये आलेल्या आहेत, ते टार्गेट आहे का? म्हणून हिंदू खतरे में सतत ॲक्शन मोडवर ठेवायचा का? का सगळ्यात महत्वाची येणारी दोन हजार एकोणतीसची निवडणूक परत नजर ठेवून चारशे पारच्या गप्पा मारल्या होत्या शिंदे साहेब, दोनशे चाळीस वर भागवावं लागलं आणि मग मोदी सरकार येत नाही म्हणल्यावर एन डी ए सरकार आणण्यासाठी मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्यासाठी जे काही तुम्हाला जांगडगुत्ता करावा लागला आणि तो केलाय तुम्ही, म्हणून सत्तेवर आलात. मग दोन हजार एकोणतीसला तुम्हाला सत्ता पाहिजे म्हणून हिंदू खतरे में आहे का? याचं सुद्धा उत्तर आणि याचे सुद्धा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडले पाहिजेत. हे सगळे प्रश्न महाराष्ट्राला पडतायत, महाराष्ट्राचे प्रश्न आहेत, देशाला पडतायत, देशाचे प्रश्न आहेत. मग का दिशाभूल केली जाते हा माझा थेट प्रश्न आहे, थेट सवाल आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? एकनाथ शिंदे साहेबांनी काश्मीर खोऱ्यात जाण्यापेक्षा मोदी साहेबांना भेटून महाराष्ट्राचे प्रश्न विचारले असते, देशाचे प्रश्न विचारले असते, सुरक्षेचे प्रश्न विचारले असते आणि हिंदू का अडचणीत आहे हे जर प्रश्न विचारले असते तर तिथं जाऊन त्यांना फक्त ह्या व्यक्तीला भेट, त्या हॉस्पिटलमध्ये भेट किंवा फोन कर असं झालं नसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक नवीन ट्रेंड सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, बारकाईने लक्ष देऊन ऐका. मग काही सत्ताधारी महिला नेते आहेत, पुरुष नेते आहेत, सत्ताधारी प्रमुख पदावर केंद्रात किंवा राज्यात आहेत, कोणतरी व्यक्ती फोन करतो, मग हे मोबाईलवर असतात, मग समोरचा मोबाईल शूटिंग करत असतो किंवा एखाद्या टी व्ही चॅनलचा प्रतिनिधी बरोबर त्याच वेळी त्यांच्या आसपास असतो, पी आर ओ सुद्धा त्यांच्या आसपास असतो, तो मग सगळे व्हिडिओ शूट करतो. मग हे मोबाईलमध्ये बघतात, कानाला मोबाईल असतो, हातात मोबाईल असतो, फक्त नाटकं करतात, मग त्या व्यक्तीशी बोलतात, मग त्याची शूटिंग होते आणि मग ते मीडियाला पाठवलं जातं आणि मग सांगतात बघा आम्ही कसे एंगेज आहोत, मदत करत आहोत. अहो मदत करणे म्हणजे काय? शिंदे साहेबांच्या नरेश म्हस्के यांनी सांगितलंय की आम्ही लोकांना विमानयानाने आणतोय, विमानाने आणतोय. याचा अर्थ ते जाताना रेल्वेने गेले होते, त्यांची अवकात सुद्धा नव्हती विमानानं प्रवास करायची, परंतु आम्ही त्यांना विमानाने घेऊन आलो. याचा अर्थ खोट्या आश्वासनाने महाराष्ट्रातल्या त्याच सामान्य जनतेची ज्यांनी मतं घेतली ते आता उपकार करून दाखवत आहेत. तसंच हे नेते सुद्धा आम्ही कशी मदत करतोय असं मोबाईलवर त्या व्यक्तीशी बोलून किंवा आम्ही काहीतरी करतोय हा जांगडगुत्ता करून दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न करतात. सगळी चमकोगिरी सुरू आहे, सगळी स्टंटगिरी सुरू आहे आणि आम्ही कसे मसीहा आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न कर केला जातोय. मला एवढंच सांगायचंय, मदत कशाला म्हणतात? अडचणीतल्या संकटातल्या माणसाला मदत कशी करतात या कानाचं या कानाला कळलं नाही पाहिजे, माझं तुम्हाला सुद्धा कळलं नाही पाहिजे. तुम्ही कसले जगाचे, देशाचे आणि राज्याचे नेते आहात. तुम्ही जर मदत केलेली, तुम्ही जर विमानात बसवलेलं, जर तुम्ही एखाद्या उपकाराच्या ह्यानी किंवा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असाल तर सगळा स्टंटबाज आहे, सगळा तमाशा आहे. यापासून सावध राहा. यासाठीच शिंदे साहेबांनी किंवा इतर सगळ्या नेत्यांनी मुंबईला जाणं अपेक्षित होतं, पण तुम्ही काश्मीरला गेले. हा सगळा अट्टाहास होता का? कुठेही नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र, हे शोधण्याची वेळ आलेली आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. पण जे जे मदत करतात त्यांचे धन्यवाद, आणि जे जे स्टंट करतायत, जे जे आम्ही फार करतोय हे दाखवतायत त्यांना हात कोपरे जोडून मानाचा मुजरा, कारण हे आम्ही फार मोठं काम केलंय दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न करतायत. जास्त बोलू नका, कारण सरकारी यंत्रणेचाच फायदा घेऊन सरकारी यंत्रणेच्या जीवावर ही सगळी नेते मंडळी मदत करतात. स्वतःच्या खिशेमध्ये अजिबात हात घालत नाही, छदाम सुद्धा खर्च करत नाही, हेही लक्षात ठेवा. धन्यवाद. पटतंय ना मी जे बोलतोय तर मग शेअर करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहा. जय शिवराय. कारण खरं बोललं की सख्या आईला सुद्धा राग येतो, बाकीचं काय घेऊन बसलाय तुम्ही. धन्यवाद.